हाय हॅलो नमस्कार, मी पण आज गुरुपौर्णिमा. माझ्या सर्व गुरु असं काय याचं उत्तर देण्या. हाय हॅलो नमस्कार, मी दिव्या ड्रीम लाईफ पोयम या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बरेच दिवस झालं चॅनेलवर व्हिडिओ पडले नाहीत, पण आजपासून म्हणजे दर गुरुवारी आपण नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. माझ्या चॅनेलला भरभरून प्रेम देत आलाय तसंच आत्ताही द्या. आज गुरुपौर्णिमा. माझ्या सर्व गुरुरूपी यूट्यूब फॅमिलीला गुरुपौर्णिमेनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज मी खूप सुंदर, मनाला भावणारी आणि प्रत्येक तिला जी स्वतःला हरवून बसली, स्वतःसाठी जगणं काय असतं हे विसरली, माणूस ओळखायला चुकली, अशा माझ्या प्रत्येक मैत्रिणीला ही कविता समर्पित. चला तर मग जास्ती वेळ न लावता कवितेला सुरुवात करू. माणसाच्या गर्दीत मी दिसतीये, माणसाच्या गर्दीत मी दिसतीये, पण ती मीच आहे का हे माहीत नाही. असं का याचं उत्तर शोधून सापडलं तरी ते मनास पटत नाही. बडबडी असणारी मी अबोल कधी झाले कळलंच नाही. बडबडी असणारी मी अबोल कधी झाले कळलंच नाही. गर्दीच्या गलक्यात दिसते मी, पण त्याच गलक्यात माझा आवाज मात्र येत नाही. असं का होतं? हाच अबोलपणा कधी कधी त्रासदायक होतो. हसऱ्या लाजऱ्या चेहऱ्याला छळतो. आलेल्या अनुभवातून माणूस शिकत जातो, पण मी मात्र अनुभवाचं ओझं उराशी बाळगून जगत राहते. का होतं असं माहीत नाही. संघर्ष, हेवे दावे, लाडी लबाडी सर्वत्र पाहते, पण मी माझा रिअलपणा सोडता सोडत नाही. डोळ्यांच्या दिसणाऱ्या आरशात सगळे दिसतात लक्क, डोळ्यांच्या दिसणाऱ्या आरशात सगळे दिसतात लख्ख, पण वेळ निघून गेली की कळतं आपलं होतं कोण सक्क. खोट्यांच्या या दुनियेत शोधत राहते खरेपणा, खोट्यांच्या या दुनियेत शोधत राहते खरेपणा, पण सापडतो फक्त मीपणा. असं का होतं हे मात्र माहीत नाही. मग असं वाटतं मग असं वाटतं माणसाच्या गर्दीतली दिसलेली मी ती अबोलच बरी, माणसाच्या गर्दीतली दिसलेली मी अबोलच बरी. कविता कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ड्रीम लाईफ पोयम या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.